नमस्कार, मी संतोष राणे. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. लोटे एमआयडीसीमधील पुष्कर कंपनीच्या गोडाऊनला भीषण आग, 3 कामगार किरकोळ जखमी. मनोरमा खेडकर यांना महाडमधून अटक. हिरकणीवाडीतील पार्वती लॉजमध्ये नाव बदलून होत्या राहायला. विशाळगड हिंसाचार प्रकरण हे सरकारच्या आदेशावरून, ट्विट करत आव्हाडांनी केला सरकारवर आरोप. मुंबईत पुन्हा जोरदार सरी, समुद्रकिनारी न जाण्याचं प्रशासनाचं आवाहन. ठाण्यातील रस्ते दुरुस्तीच्या कामांची पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली पुन्हा पाहणी. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या रासायनिक MIDC असलेल्या लोटे येथील पुष्कर पेट्रोल प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या गोडाऊनमध्ये विशिष्ट केमिकलने भरलेले ड्रम ब्लास्ट होऊन आज दुपारी भीषण आग लागली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी 3 कामगार किरकोळ जखमी झाले आहेत. आगीची माहिती मिळताच लोटे MIDCचे अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं असून आग आटोक्यात आली आहे. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांना महाडमधून ताब्यात घेतलं आहे. मनोरमा खेडकर यांनी एका शेतकऱ्याला पिस्तूल हातात घेऊन धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावर पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु गुन्हा दाखल झाल्यानंतर मनोरमा खेडकर फरार झाल्या होत्या. त्यामुळे शोधकार्य करणाऱ्या पौड पोलीस टीमला किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या पार्वती निवास या लॉजची टीप मिळताच पोलिसांनी शिताफीने मनोरमा यांना ताब्यात घेतलं आहे. पालघर जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या विकासाला चालना मिळण्यासाठी या भागात रेल्वे सुरू होणं गरजेचं आहे. त्यासाठी मी प्रयत्नशील आहे, असं आश्वासन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी दिले. वाडा तालुक्यातील ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खासदार सुरेश म्हात्रे यांनी वाडा येथे भेट दिली. त्यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी भिवंडी, वाडा, जव्हार या ठिकाणी रेल्वेसाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं.
खरं म्हटलं तर ही जी मागणी आहे ही रास्त मागणी आहे.
आणि खरं म्हटलं तर अनेक वर्षापासून जर याचा फॉलोअप घेतला असता तर आजपर्यंत त्याचा रिझल्ट देखील आला असता. परंतु मला वाटतं सध्या प्रस्ताव देखील या रेल्वेचा केंद्रीय मंत्रालयाकडे आहे का मला माहीत नाही, पण मी याची या अधिवेशनामध्ये माहिती घेईन आणि तसा प्रस्ताव देखील मी सादर करेन. कारण आज वाडा, जव्हार, विक्रमगड आपण इकडचा विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणात आमच्या आदिवासी समाज राहतो आणि ह्या समाजाची जर प्रगती करायची असेल खऱ्या अर्थाने तर डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे आणि डेव्हलपमेंट व्हायची असेल तर रेल्वेची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी जो आपण विषय काढला, मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो की येत्या अधिवेशनापासून जोपर्यंत मी खासदार आहे, माझा नक्की प्रयत्न असेल या 5 वर्षात ही रेल्वे यावी. जरी पुढं मागे असला तरी मी प्रत्येक महिन्याला 2 महिन्याला आपल्याला ही सगळी माहिती देखील देत जाईल. तर मी जे रेल्वे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाशी माझा कशा प्रकारे पत्रव्यवहार चालू आहे, मी कशा प्रकारे पाठपुरावा करतो.
विशाळगडावर सुरू असलेली घरं आणि दुकानं निष्कासित करण्याची कारवाई पूर्णतः बेकायदेशीर असून राज्यातील वातावरण खराब व्हावं या उद्देशाने जिल्हाधिकाऱ्यांपासून पोलीस अधीक्षकांपर्यंतची सर्व प्रशासकीय यंत्रणा सरकारच्या आदेशानुसार हे काम करत आहे, असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. आव्हाडांनी आपल्या ट्विटर खात्यावर उच्च न्यायालयाने फेब्रुवारी 2023मध्ये दिलेल्या आदेशाचे पुरावे पोस्ट करत पुराव्यानिशी सरकारवर ताशेरे ओढले आहेत. उच्च न्यायालयाने फेब्रुवारी 2023मध्ये दिलेल्या आदेशामध्ये अंतिम निकाल लागेपर्यंत कोणतीही कारवाई करू नका असं स्पष्ट म्हटलेलं आहे. उच्च न्यायालयाचा आदेश असताना ही कारवाई करणं म्हणजे आम्ही कायद्याला जुमानतच नाही, आम्हाला पाहिजे ते आम्ही करू असा अर्थ प्रतीत होतो. त्यामुळे एवढी उद्धट आणि उद्दाम कारवाई प्रशासकीय अधिकारी हे सरकारी आदेशाशिवाय करूच शकत नाहीत, असं आव्हाडांनी ट्विटरला पोस्ट करत विशाळगड प्रकरणाचा निषेध केला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. तीनहात नाका, माजिवडा नाका, आनंदनगर, कासार वडवली, नागला बंदर नाका या संपूर्ण पट्ट्यात सुरू असलेल्या कामांची आयुक्तांनी पाहणी केली असून पेपर कंपनीसमोरील पूल लवकरात लवकर सुरू करण्यासाठी जलद काम करावं असे निर्देश राव यांनी दिले. ठाणे मनोरुग्णालयाची काही जागा रेल्वे आणि ठाणे महापालिकेला विकास कामांसाठी देण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला असला तरी पुढील काही वर्षात मनोरुग्णालयाचा कायापालट सर्वांना बघायला मिळणार आहे. याकरिता शासनाने 560 कोटी खर्च मंजूर केला असून बंगलोर येथील निमहान्स या मानसिक आरोग्य केंद्राच्या धर्तीवर ठाणे मनोरुग्णालय बांधलं जाणार आहे. प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जुन्या मोडकळीस आलेल्या इमारती पाडून 1,12,000 चौरस मीटरचे नवीन बांधकाम करण्यात येणार आहे. नव्याने बांधण्यात येणाऱ्या रुग्णालयाची बांधणी अद्ययावत असून त्याचा फायदा रुग्णांना होईल असा विश्वास आरोग्य प्रशासनाला आहे. त्यामुळे लवकरच रुग्णालयाच्या बांधकामाला सुरुवात होणार आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.